गुड मॉर्निंग मित्रांनो, manish व्लॉग कोकणीवर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहोत आता बंदरावर आहोत, बघू शकता पाणी भरलेलं. कंटिन्यू राहा मित्रांनो, बघू शकता कंटिन्यू राहा, पुढे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. तो कोणी मित्रांनो आपल्या चॅनल नवीन असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. वारा पण खूप आहे.
तो चार पाच डाल दिया।
तर बघू शकता मित्रांनो, टोळ पकडला हो. हा बघू शकता
उड़ जाए उड़ जाए उड़ जाए, जल्दी जल्दी फटफट।
इथे खूप सारे आहेत, हे बघा ते तुम्हाला दाखवतो.
आई.
तर टाकलेलं आहे आता गळ, बघूया आपल्याला.
अरे मागाशी भरपूर होते रे.
हे बघा इथे किती आहेत, खूप सारे आहेत. हे बघा सापडलाय,
गया क्या नहीं गया?
गेलं गेलं.
तू बैठना, तू खड़ा मत रह आगे, तू आगे खड़ा मत रह, बैठ.
हा
क्या यूट्यूब चैनल भाई,
हा
हाँ?
कौन सा नाम से?
MANISH VLOGS KOKANI. तर आता बघू शकता खूप सारे आहेत इथे, तुम्हाला दिसतायत की नाही. हे बघा लागला लाजू बेट जा रहा है.
क्या हुआ? खा रहा है, खा रहा है,
खूप सारे आहेत इथे,
ले ले, बड़ा है.
अंदर जाने
छोड़, काय खाया नहीं रे अभी.
खूप सारे फिरतायत.
अरे भाई अटक गया मेला रे.
घेऊन गेला तर घेऊन गेलाय, बघू शकता. आता बघूया आपल्याला सापडलाय. ओके,
ए कोणतरी खेचतंय पण अडकलंय पण पकड ना. खेचतंय पण अडकलंय.
हाँ
बघू शकता अडकलाय मित्रांनो.
जाओ लेकर आओ तू. हाँ
हा बघू शकता टोल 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 मित्रांनो, बघू शकता सोनं चांदी चांदी.
चांदी काटा.
यूट्यूब पर कभी आएगा वीडियो?
हाँ शाम तक आएगा.
यूट्यूब पर
यूट्यूब पे डाले क्या?
हाँ
क्या बात कर रहे? मैं भी आएगा ना.
हाँ आएगा ना आप भी.
कितने सब्सक्राइबर?
अभी नया चालू किया है मैंने.
इस पे देख ना, दोन अटका आहे रे.
इथे पण टाकलं आपण, गळ अटकलंय,
आया कुछ?
गल पण अडकलं आणि वडत होतं कोणतरी रे जोरात.
दोरीला वगैरे अटकला असेल, तुटला ना.
तिथं.
चला हे बघा आता
दादा, ओ दादा,
होड्या पण चालल्या मच्छी पकडायला. अटकलाय, निघाला, अटकला. हा समोर आहे ती नेव्हीची बोट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, Indian navy.
Only fish vlogging, only fish.
सब कुछ
कहाँ कहाँ पर गया अभी? अच्छा
लागलं वाटतं, बघूया मित्रांनो.
हाँ
ओढताय,
किसका? हाँ
हा खाल्ला नाही मित्रांनो, पुढे पुढे घेऊन चाललाय,
हाँ डेढ़ हजार काटो, मैं वो मैं बोलता हूँ डेढ़ हजार काटो अंकल, आप पंद्रह सौ काटो, आप ढाई हजार ढाई हजार काट लो आप.
बघू शकता. हे बघा
और अगर आपको आप आप ढाई हजार काटो अंकल पहले, अगर गुड्डू आपको एक हजार बाद में दे देगा तो फिर मुझे एक हजार रिटर्न कर देना,
तीन मिळालेत आपल्याला.
समझ रहा हूँ।
हे बघा, टाका जिवंत लाईव्ह लागलंय मित्रांनो.
हाँ अंकल,
जे टाकलंय आपण ते खातोय. घेऊन गेला घेऊन गेला घेऊन गेला, अडकला अडकलाय मित्रांनो,
हाँ सुन ले हाँ
अडकलाय ना, नाही गे घेऊन गेलाय. खूप सारे इथे फिरताय मित्रांनो,
बराबर बराबर। अगर गुड्डू आपको एक हजार देंगे तो बाद में दे देना।
तुम्हाला दिसतायत की नाही माहित नाही.
ढाई हजार काटे, ढाई हजार काटने दो, समझ गए?
अडकलाय ते बघू शकता मित्रांनो, हे बघा,
अरे ढाई हजार काटने दो, एक हजार बाद में मिलेगा, एक हजार बाद में मिलेगा, ढाई हजार काटने दो।
हे बघा,
हाँ पैसा जो चालू है, जैसा बोलते वैसा करो।
किधर अटका?
काढा काढा. गल पण एकदम भारी अडकलाय, साईज पण खूप मोठी साईज आहे.
हम्म, हम्म.
थांबा सोडा बघू.
पकडलास काय?
हां
मोटा है ना?
जाणार?
हां नाही, हा बघू शकता मोठी साईज मिळाली मित्रांनो. टोल टोल याला तर टोल बोलता, तुम्ही काय बोलता कमेंट नक्की सांगा. बघू शकता वारा पण खूप आहे मित्रांनो, नजारा पण बघू शकता ना, गळा बघू शकता. होडी पण चालले आता मच्छी पकडण्याकरिता.
गळ चांगले आणून ठेवायला पाहिजे ना.
हम्म बारीक आला चांगलं लागतात. घेऊन गेलं, घेऊन निघाला निघाला.
बोला.
खाताय खाताय.
ले ले ले.
बघू शकता लागलाय चांदी चांदी चांदी. साईज पण लय भारी आहे साईज.
ह्याच्यापेक्षा मोठी असते पण ते ह्याचे नाही, ती पळता येत नाही ती मोठे मोठे.
चलो मैं चलता हूँ अंकल। हाँ
पकड ना.
काम है।
टोल टोल शकता मित्रांनो, आपल्याला ढोमा मिळालाय. हा बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपल्याला मच्छी पकडून झालेली आहे. बघू शकता किती भेटलेत.
टाकू.
हम्म मच्छी भेटत होती पण पाणी कमी झाल्यामुळे आता मच्छी भेटत नाही आहे. पाणी वगैरे पण ओटले. बघू शकता पाणी पूर्ण धक्क्याच्या वरतून जातं. पाणी आता कमी झालंय. इकडे सर्व जाले वगैरे काढतायत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये एकदा नक्कीच सांगा मित्रांनो. पाणी पूर्ण खाली गेले. हां चालेल. तर मित्रांनो बेट म्हणून आपण कोलबीचा वापर लावलेली होती, बघू शकता. तर आता पाणी कमी झाल्यामुळे काय आता मच्छी लागत नाही. बघू शकता नजारा पण. तर चला मग आपण पण जाऊयात. आता हे पाणी पूर्ण खाली होऊन जाईल. जाळे वगैरे पण काढतायत, टाकलेले आहेत ते.
बघू शकता एवढ्या वगैरे आले ते आपण सर्व जाणार आता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स मध्ये एकदा नक्कीच सांगा सांगा मित्रांनो. कोण आपल्या चॅनल नवीन असेल तर मित्रांनो आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या तुमची.